आंब्याची सणाला किंवा एखाद्या उत्सवाला शुभकार्यामध्ये अडकल्यानंतर घरातलं वातावरण अगदी शांत होतं, एकदम सुंदर वाटतं. ह्याच प्रकार दुसरा आहे की हेच फॉस्फिन किड्या मकोड्यांना घरात येऊ देत नाही आणि ते उंबराच्या वाळलेल्या झाडातून बाहेर पडतं, लाकडातून बाहेर पडतं. आणि म्हणून म्हणून जर उंबरा या शब्दाची जर उत्पत्ती तुम्ही जर ऐकली, उंबरा हा शब्द कसा निर्माण झाला, या शब्दाची उत्पत्ती, मूळची उत्पत्ती जर तुम्ही वाल कुलकर्णी, ठीक आहे, हे संदर्भ नको, ते उंबरा या शब्दाची उत्पत्ती उंबर या झाडापासून जाहीर झालेली आहे. म्हणजे जुन्या काळामध्ये घराची कवाड म्हणजे चौकटी, घराच्या दरवाजांच्या हे फळ्या आणि खाली बांधलेला जो उंबरा आहे तो उंबराच्या झाडापासूनच केलेला जात असायचा पहिला. आता घराने उंबरच राहिलेलं नाही आणि जे आहे ते मार्बलचे आहे, जे आहे.